जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहत असताना विवेक हा विषय कालच्या निरूपणामध्ये आपण विस्तृतपणे पाहिला. विवेकाचा आधार घेतल्याशिवाय आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात राहता येणार नाही, हा विषय आता आपण समजून घेऊया. कारण समर्थ पुढच्या ओळीमध्ये स्वप्नाचा दृष्टांत सांगतात. जागे होता स्वप्न सरी, विवेक पाहता दृश्य ओसरे, स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. स्वरूपाचं अनुसंधान समर्थ सांगतायत आणि त्यासाठी विवेकाचा हात धरायला सांगतायत. काल आपण अनेक दृष्टांतांनी पाहिलं की आपल्याला जोपर्यंत साक्षीत्व जमणार नाही तोपर्यंत विवेक आपल्यामध्ये मुरणार नाही. हा विवेक पुढे काय करतो हा विषय आता आपण पाहूया. प्रत्येक कर्मांमध्ये आपण आपल्या देहाबरोबर आणि मनाबरोबर लिप्त आहोत, ही तर वस्तुस्थिती आहे. कर्म तर आपल्याच्यानं चुकणार नाही. अर्जुन युद्धामध्ये गांडीव धनुष्य टाकून बसला, दुःख करायला लागला, हळहळायला लागला, त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. मी माझ्या गुरुजनांना कसं मारू असं म्हणायला लागला. मग अर्थातच भगवंतांनी त्याला उपदेश केला. पण त्या उपदेशामध्ये भगवंत एके ठिकाणी म्हटले की मीच सगळं करत आहे. मग आता असं पहा, मग अर्जुनानं युद्ध करण्याची काय गरज आहे असा या वाक्याचा अर्थ नाही. भगवंत करता आहे हे निश्चित आहे, पण तो सत्ता रूपानं आहे. भगवान गीतेमध्ये स्पष्ट म्हणतात की तुझ्या स्वभावानुसार तू वर्तन करतोस, तिथे माझा काहीही संबंध नाही. म्हणजे धर्म कोणता आहे पाहिलं पाहिजे आणि धर्मानुसार नियत कर्म केलं पाहिजे. अर्थातच नियत कर्माच्या चौकटी बाहेर जे कर्म आहे, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास अनावश्यक जे कर्म आहे ते टाळलंच पाहिजे. पण ते करत असताना मात्र मी करता नाही हा भाव दृढ धरला पाहिजे. अर्जुनानं युद्ध केलं काय किंवा गांडीव धनुष्य टाकून तो स्वस्थ बसला काय, दोन्हीही कर्मांमध्येच येतं. त्यामुळे वस्तुस्थिती अशी आहे की देहात जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत कर्म चुकवता येत नाही. मग विवेक विचार जो सद्गुरूंनी सांगितलेला आहे त्याचं चिंतन राखून कर्मांमध्ये जर आपण राहिलो तर त्या कर्माचा लेप आपल्याला बसत नाही.
इथून पुढचा आता अभ्यास समर्थ आपल्याला सांगतात की त्याबरोबर स्वरूपानुसंधान ठेवणं गरजेचं आहे. अनुसंधान या शब्दामध्ये अनु आणि संधान असे दोन शब्द येतात. एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणं याला मराठीमध्ये अनु म्हणतात. उदाहरणार्थ वृत्तींचं पुन्हा पुन्हा येणं म्हणजे अनुवृत्ती. तशा पद्धतीनं हा अनुसंधान शब्द आहे. आणि संधानाचा अर्थ नेम आहे, आपलं लक्ष आहे. असं पहा, धनुष्यातून बाण सोडायचा असेल आणि पुढे लांबवर एक लाल रंगाचा ठिपका असेल, त्या ठिपक्यावरतीच बाण लागला पाहिजे असं जर ठरलं असेल तर तो ठिपका म्हणजे संधान आहे. म्हणजे या ठिकाणी संधान काय झालं? आपलं आत्मस्वरूप हे आपलं संधान आहे. समर्थ म्हणतायत विवेकानं झोपेतून जाग येऊन अनुसंधानात राहिलं पाहिजे. झोपेचं एक वेगळं महत्त्व आहे. झोपेला आपलं शरीर अनुभवतं, पण जागृतावस्थेमध्ये शरीरामध्ये जो भाव असतो तो झोपेमध्ये असत नाही. जागा असताना आपण स्त्री असतो, पुरुष असतो किंवा सावकार असतो, गरीब श्रीमंत कुणीही असतो, पण झोपल्यानंतर तो भाव राहत नाही. आपण खरं पाहता त्यावेळी कुणीही असत नाही, पण आपल्या आतमध्ये आपलं स्वरूप मात्र जागा असतं. एखादा पुरुष आहे तो देहानं झोपलेला असतो, पण आतमध्ये त्याचं स्वरूप झोपत नाही. एखादी स्त्री देहानं झोपते, पण आतमधलं स्वरूप जागच राहतं. झोपेमध्ये असं घडतं की आपण आपल्या स्वरूपाच्या ठिकाणीही निद्रिस्तच राहतो. जागृतीतही तिथे निद्रिस्त आणि झोपेमध्येही तिथे निद्रिस्त, म्हणजे काय, एकूण निद्राच निद्रा असं आपलं जीवन असतं. समर्थ सांगतायत, विवेक विचारातमध्ये मुरला की मी आत्मा आहे या भावामध्ये साधक शिरायला लागतो. या भावामध्ये शिरायचं आहे याचा अर्थ आपली कर्मे टाकायची नाहीत. असं पहा, एकच पुरुष आहे घरामध्ये, तो वडील असतो तर बाहेर कोणाचा साहेब असतो, तर आणखीन कुठे गेल्यानंतर त्याचं नातं बदलतं, पण पुरुष पण आहे तसंच आहे ना. तसंच आपलं स्वरूप जसं आहे तसंच आहे, देहाची कोणतीही अवस्था असली तरी. समर्थ स्वप्नाचा दृष्टांत देऊन सांगतात की जागे होता स्वप्न सरे. जाग आल्यानंतर जसं स्वप्नातील अनुभव खोटे ठरतात तसं विवेकामुळं देहबुद्धीचा अनुभव खोटा ठरला पाहिजे. म्हणजे अर्थातच देहबुद्धीचा अनुभव आत्ता आपल्यासाठी खरा आहे, म्हणून हा उपदेश समर्थ आपल्याला करतायत. कालच्या निरूपणातच आपण पाहिलं की प्रत्येक कर्मांमध्ये आपण कर्तेपणानं जर अडकलो तर कशा प्रकारे तिथे आपण आसक्त होतो. मग त्या कर्माचं फळ सुखदुःख रूपानं आपल्याला मिळतं आणि आपण फलाचे भोगते होतो.
प्रत्यक्षतः हे सगळं आपल्या खिडकीच्या बाहेर घडतंय या जाणीवेमध्ये यायचा अभ्यास घडला पाहिजे आणि त्याबरोबर सद्गुरू वचनाचं चिंतन राहिलं पाहिजे, तर आपलं देहबुद्धीचं स्वप्न जाईल. अन्यथा आपलं कसं होतं, स्वप्नामध्ये आपण श्रीमंत होतो, पण त्या श्रीमंतीचा आनंद जागं झाल्यानंतर व्यक्त करायला लागतो. अशा प्रकारची ही देहबुद्धी आहे. मूळ स्वप्न, पण त्यातच आपलं जगणं सुरू आहे. समर्थ म्हणतात, या झोपेतून आपण जागं झालं पाहिजे आणि त्यासाठी विवेक विचार धरला पाहिजे. विवेके पाहता दृश्य ओसरे. आता आपण या विषयाच्या आणखी खोलात जाऊया. दृश्य म्हणजे त्या त्या इंद्रियाच्या सापेक्ष असलेला अनुभव आहे. त्वचेच्या सापेक्ष स्पर्श दृश्य आहे. डोळ्यांच्या सापेक्ष डोळ्याला जे दिसतं ते दृश्य आहे. कानांच्या सापेक्ष आवाज दृश्य आहे. मनाच्या सापेक्ष विचार हे दृश्य आहे. समर्थ म्हणतायत, विवेक विचार मुरायला लागला की दृश्य ओसरतं. याचा अर्थ ज्या ठिकाणचा विवेक सांभाळायचा तिथे साधक स्थिर व्हायला लागतो आणि त्या व्यतिरिक्तच्या गोष्टी गौण ठरायला लागतात. असं पहा, आपली एखादी महत्त्वाची परीक्षा आहे, वर्षभर त्याचा अभ्यास केलेला आहे, पण वर्षभरामध्ये त्या अभ्यासाबरोबर आपण इतरही काही गोष्टी करतो. आता काय होतं, त्या परीक्षेची वेळ येते. वर्षभर जो अभ्यास केलेला आहे त्याची आता वेळ आल्यानंतर मात्र बाकी सगळ्या गोष्टी गौण ठरतात. वर्षभर कदाचित आपण मित्रांबरोबर कुठेतरी फिरायला गेलो असू, नातेवाईकांबरोबर वेळ घालवला असेल, कधीतरी खरेदीला गेलो असू, पण आता जी परीक्षा आपण देणार आहे ती सोडून आपण इतर गोष्टी करायला जाऊ का? मुळीच नाही, कारण आता सगळ्यात महत्त्वाची आहे ती परीक्षा. तसं सगळ्यात महत्त्वाचं आपल्यात जर काही असेल तर आपलं स्वरूप आहे. आपलं तिकडं लक्ष असत नाही. पहिली गोष्ट म्हणजे सद्गुरू आपलं लक्ष तिकडे वेधतात. हे बघ, हे स्वरूप आहे म्हणून तू जिवंत आहेस, हे स्वरूप आहे म्हणून तुला अनुभव येतोय, हे स्वरूप आहे म्हणून तुला ज्ञान होतं आणि अज्ञानही होतं. हे स्वरूप मात्र ज्ञान अज्ञानाच्या पलीकडचं आहे. हे सुरुवातीला शिष्याला कळायला जड जातं. मग सद्गुरू अनुसंधान त्याला शिकवतात. हे बघ, तू जर आत्मा असशील तर आत्म्याकडंच तुला लक्ष देऊन राहावं लागेल आणि तू आत्मा हा बोध ठेवावा लागेल. मग त्यासाठी नामस्मरण आहे आणि ध्यान आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, एकीकडे विवेक विचार आहे आणि एकीकडे अनुसंधान आहे. दोन्ही गोष्टी साधकाच्या जीवनात आलेल्या आहेत. विवेक विचार त्याला हे सांगतो की आत्म्याव्यतिरिक्त सर्व काही असार आहे आणि आता सद्गुरूंनी अनुसंधान शिकवलेलं आहे. विवेकामध्ये सार म्हणजे जो आत्मा महत्त्वाचा आहे तो आत्मा अनुसंधानाच्या अभ्यासात संधानरूपी आहे.
सद्गुरू सांगतात की हे महत्त्वाचं आहे की तू आत्मा आहेस आणि ते स्मरण राहण्यासाठी हे भगवंताचं नाम आहे. म्हणजे नाम झालं संधान आणि ते जर पुन्हा पुन्हा घेतलं गेलं तर ते झालं अनुसंधान. म्हणजे मी आत्मा या भावाची अखंडपणे होणारी पुनरावृत्ती म्हणजे अनुसंधान आहे. आता हे अनुसंधान आणि विवेक या दोन्हीचा आधार असला की दृश्य ओसरतं असं समर्थ म्हणतायत. म्हणजे त्या साधकाला डोळ्याला सूर्य किंवा चंद्र दिसत नाही का? समोर माणूस दिसत नाही का? त्याच्या नावानं त्याला हाक मारली तर ती हाक ऐकू येत नाही की काय? असा याचा अर्थ नाही. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, ना ऐकी जेते कानची वाळी, न देखी जेते दिठीची गाळी, अवाच्य ते टाळी जीभची गा. म्हणजे शब्द आधी विवेकाचा आधार घेतात आणि मग बाहेर येतात. कानांकडून श्रवण घडतं पण विवेकाच्या आधारानं घडतं. डोळ्यांना दृश्य दिसतं पण विवेकाच्या आधारानं दिसतं. जणू काही इंद्रियांच्या मागं विवेकाची चाळण लावली आहे. अशा पद्धतीचं साधकाचं जीवन व्हायला लागतं. आणि असं जीवन मुरणं म्हणजे दृश्य ओसरणं आहे. असं कधीतरी घडणं म्हणजे दृश्य ओसरणं नाही. हा भाव जीवनामध्ये मुरावा लागतो आणि साधकाचं जीवनच अशा पद्धतीचं व्हावं लागतं, तेव्हा दृश्य ओसरतं. आपण हा अनुभव जीवनामध्ये बऱ्याचदा घेतो, फक्त चुकीच्या दिशेचा घेतो. समजा आपण ऑफिसमधून घरी चाललोय आणि ऑफिसमध्ये काहीतरी वाद झालेला आहे. आपल्याला राग आला होता, रागाच्या भरात आपण काहीतरी वागलो, त्याचा आता काही परिणाम चांगला होणार नाही हे आपल्याला कळलेलं आहे. आता मात्र आपण गाडीतून घरी चाललो आहे. डोक्यात विचार आहेत ऑफिसमधल्या घटनेचे, आपलं काय चुकलं त्याचे. अशावेळी आपलं तिकडे लक्ष आहे, त्या दृष्टीनं आपलं संधान चालू आहे. अशावेळी रस्त्यावर आपलं लक्ष राहत नाही. मग अनावधानानं अपघातही होतो किंवा आपण चुकीची गोष्ट करून बसतो. म्हणजेच एके ठिकाणी लक्ष असल्यानंतर व्यक्तीला दुसऱ्या ठिकाणी लक्ष देता येत नाही. तसंच इंद्रियांच्या बाबतीत अनुसंधान ठेवताना होतं. इंद्रियांचा विषय काय आहे तर दृश्य आहे. कोणत्याही इंद्रियाचा दृश्याशिवाय विषय नाही. जे जे विषय आहेत इंद्रियांचे ते सर्व स्थूल आहेत. आत्मानुसंधान मात्र सूक्ष्म आहे. ज्यावेळी आत्म्याचं अनुसंधान व्हायला लागतं, नुसतं संधान नाही, अनुसंधान, तेव्हा मात्र प्रत्येक इंद्रियाची धाव बाहेरच्या ऐवजी आत व्हायला लागते.
असं पहा, आपलं मन जेव्हा शांत असतं किंवा आपण श्वास जेव्हा शांत करतो त्यावेळी आपोआपच आपले डोळे मिटले जातात. उघड्या डोळ्यांनी कुणी झोपत नाही. का बरं? कारण डोळे आपोआपच मिटतात जेव्हा मनामध्ये शांतता प्रवेश करते. म्हणजे काय घडलं? मन जेव्हा शांत व्हायला लागलं तेव्हा डोळे आत वळले. तसंच आपल्या सगळ्या इंद्रियांच्या बाबतीत शांततेचा परिणाम दिसायला लागतो. आता डोळे बंद करणे हे शांततेनं जेव्हा आपण नाम घेतोय किंवा ध्यानाला बसलोय तेव्हा जमेल, पण इतर वेळीसुद्धा इंद्रिये ओसरतात. म्हणजे नेमकं काय होतं? साधक डोळे उघडे ठेवून जग पाहतो, आप्तेष्टांना पाहतो, डोळ्यातून अनुभवही घेतो, पण त्या अनुभवांच्या ठिकाणी तो लिप्त असत नाही, तिथे रमलेला असत नाही. रमतो तो त्याच्या आत्मानुसंधानामध्ये. त्वचा आहे म्हटल्यानंतर त्याला स्पर्श होणार, भूक आहे म्हटल्यानंतर तो अन्न सेवन करणार, पण त्या भोगांमध्ये तो अडकलेला असत नाही. तो अनुसंधानाच्या ठिकाणी स्थिर असतो, त्यामुळे तिकडं त्याचं ध्यान असतं. खाण्यामध्ये, भोगांमध्ये, दृश्यामध्ये त्याचं ध्यान असत नाही. ही जी अवस्था आहे त्याला दृश्य ओसरणं म्हणतात. आणि समर्थ पुढं विधान करतात की स्वरूपानुसंधाने तरे प्राणी मात्र. जर तरणार असूच आपण तर या स्वरूपानुसंधानामुळेच तरणार आहे, अन्यथा नाही. ज्या ज्यावेळी आपल्याला विषयाचं अनुसंधान आहे त्या त्यावेळी इंद्रियानं त्या दिशेला धाव घेतलीच आहे. असं पहा, इंद्रिये आधीच बहिर्मुख आहेत आणि त्यात जर आपल्याला विषयाची आवड असेल तर ती बहिर्मुखता तीव्रतेनं घडते. साधकाच्या बाबतीतही इंद्रिय बहिर्मुखच असतात, पण त्यांची तीव्रता कमी असते, त्यामुळे तो आत अंतर्मुख राहतो आणि इंद्रिय मात्र बाहेर व्यवहार करत राहतात. असं घडायला लागलं की त्याचं स्वरूपानुसंधान मुरत जातं. समर्थ म्हणतायत, या अनुसंधानानंच मनुष्य तरून जातो. म्हणजे मी आत्मा याचं अनुसंधान ठेवत गेल्यानंतर आत्मस्थितीचाच प्रवेश होतो. त्या अनुभवामध्ये साधक शिरायला लागतो. आठवून पहा, पूर्वी एकदा समर्थांची ओवी आलेली आहे ज्यात ते म्हणतात की मी आता भविष्य सांगतो. जया पुरुषास जे ध्यान तयास तेची प्राप्त. हे जे समर्थ म्हणतात तोच न्याय इथे आहे. अशावेळी श्री महाराजांचं वाक्य आठवतं. श्री महाराज म्हणतात, मी देह आपण म्हणत गेल्यामुळे देहबुद्धी घट्ट झाली, तर मी भगवंताचा म्हणत गेल्यामुळे आत्मबुद्धी घट्ट होईल. हे मी भगवंताचा म्हणत जाणं म्हणजेच विवेकाचा अभ्यास करणं. मी भगवंताचा म्हणत जाणं म्हणजेच स्वरूपाचं अनुसंधान ठेवणं. म्हणजे एका पातळीवरती विवेक आणि स्वरूपानुसंधान या दोन्हीही गोष्टी मिळून जातात आणि साधकाच्या जीवनाचं कल्याण होतं.
मग अशावेळी आपल्याला झोप राहील का? म्हणजे देहबुद्धिरूपी झोप राहील का? आणि देहबुद्धिरूपी झोपेमध्ये जी विषयाची आसक्तीरूपी स्वप्न पडलेली आहेत ती स्वप्न तरी राहतील का? म्हणजेच साधक खऱ्या अर्थानं जागा होतो. समर्थांचा एक खूप सुंदर अभंग आहे. समर्थ म्हणतात, प्रपंच पडदा पडली झापड, राम दिसेना डोळा रे, दिवसा निजू निजू रात्री निजू निजू, निज निज व्यर्थची गेले रे. दिवसा झोपी रात्री झोपी, झोपेने दिधला टोला रे, रामदास म्हणे काही नाही केले, आयुष्य व्यर्थची गेले रे. वरवर पाहता असं वाटेल की जो झोपा काढतो त्याच्याबद्दल समर्थ उपदेश करतायत, पण असा याचा अर्थ नाही. आपली प्रपंचाच्या ठिकाणी असलेली जाग म्हणजेच दृश्याच्या ठिकाणी असलेली आसक्ती हीच स्वरूपाच्या ठिकाणची झोप आहे. समर्थ म्हणतायत आपण असे झोपलेले आहोत आणि झोपेमध्ये आपलं जीवन आपण घालवलेलं आहे. म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी आपण निद्रिस्त आहे. मी आत्मा याच्या जागृतीत आपण नाही. या जागृतीत येण्यासाठी पहिली पायरी म्हणजे सद्गुरूंकडून श्रवण, मग दुसरी पायरी म्हणजे त्यांच्याकडून अनुग्रह, तिसरी पायरी म्हणजे साधन नीट शिकून घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते करणं, आणि मग त्यांच्या कृपेनं आत्मानुसंधानामध्ये रमून आत्मनिवेदनाला म्हणजे आत्मज्ञानाला प्राप्त होणं. आणि नेमका हाच परमार्थाचा क्रम स्पष्टपणे समर्थ पुढच्या ओळीत सांगतात. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरुपाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे. या ओळीमध्ये काय आलेलं नाही असं नाही, संपूर्ण परमार्थ या ओळीत आलेला आहे आणि त्याचा क्रमही आलेला आहे. आपण कोण आहोत याची कल्पना शिष्याला नाही, कुणालाही नाही, केवळ सद्गुरूंना आहे किंवा आत्म्यालाच ती कल्पना आहे. म्हणजे ते जाणून घेण्यासाठी आधी परमार्थ श्रवण साधकाला करावं लागतं. म्हणून आधी अध्यात्म श्रवण. श्रवणामधून वाट सापडते, श्रवणामधून चिंतन घडायला लागतं. आपण कालचा दिवसही तसाच जगलेलो असतो जसा आजचा दिवस घालवत असतो, आणि उद्याचाही तसाच घालवणार असतो. जीवनाचा आराखडा बदलत नाही, पण श्रवणामुळं त्याच जीवनाकडं पाहण्याची दृष्टी बदलते. आपण रामाच्या फोटोकडे पाहतो, पण जेव्हा श्रवण नसताना आपण रामाला पाहत असतो तेव्हाचं पाहणं आणि काही काळ सद्गुरुमुखातून श्रवण घडल्यानंतर मग रामाला पाहणं यात महदंतर आहे. हे अंतर का पडलं? कारण सद्गुरूंनी त्यांच्या कृपेनं आपल्यामध्ये शब्द ओतले.
तू कोण आहेस, तुझे विचार काय आहेत, तुझं मन काय आहे, स्वरूप म्हणजे काय, भगवंत म्हणजे काय, त्याची सत्ता तुझ्या आत कार्य कशी करते. तुला वाटतं तुझ्या इंद्रियांमधून तुला अनुभव येतो आणि त्या अनुभवामध्ये तू आनंद मानतोस, पण खरा आनंद कुठे आहे? असं आणि याहूनही खोल जाऊन सद्गुरूमुखातून जेव्हा श्रवण घडतं तेव्हा साधकाचं जीवन अंतर्बाह्य बदलतं. तो दिवसेंदिवस अंतर्मुख व्हायला लागतो. संताप आल्यानंतर तो विचार करायला लागतो की आपण का चिडलो, आवश्यकता होती का? श्री महाराज तर म्हणतात की राग हा दारात आलेला भिकारी आहे, मग आपण भिकाऱ्याला आत का घेतलं, आपण चुकलो. हे फक्त एक उदाहरण झालं. अनंत गोष्टींमध्ये श्रवण परिणाम करायला लागतं आणि जीवन पूर्णपणे बदलून जातं. मग अर्थातच स्वरूपाची ओढ लागायला लागते, भगवंताचं प्रेम आतमध्ये प्रगट व्हायला लागतं. अहो, साधं तंबाखू खाण्याचं व्यसनसुद्धा संगतीमध्ये लागू शकतं, इतकी क्षुद्र गोष्टसुद्धा संगतीत घडून येऊ शकते, तर भगवंताचं प्रेम ही अलौकिक गोष्ट व्हायची थांबेल का? संतांच्या सहवासात गेल्यानंतर आपोआप भगवंताचं प्रेम यायला लागतं. आता कल्पना करा, ज्याचं प्रेम आलेलं आहे पण तो मात्र आलेला नाही, तर किती तळमळ आत उत्पन्न होत असेल. मग त्या तळमळीतूनच अनुग्रह घेतला जातो, सद्गुरूंकडून उपदेश घेतला जातो की जो भगवंत तुम्ही सांगताय तो आता मला भेटला पाहिजे, तो मीच आहे ना, तर माझं मला माझं स्वरूप कळलं पाहिजे. मग सद्गुरू अनुग्रह करतात आणि मग खरी पादसेवन भक्ती सुरू होते. पादसेवन म्हणजे खऱ्या अर्थानं नाम किंवा ध्यान साधनाच आहे. सद्गुरू ज्या वाटेवरून प्रवास करून जाऊन स्वतः आत्मस्वरूप झालेले असतात त्या वाटेवरून चालत जाणं म्हणजे पादसेवन आहे. पादसेवन भक्तीचा विचार बघताना आपण हा विषय विस्तृतपणे पाहिलेला आहे. आपले पाय दोन प्रकारचे असतात. एक प्रकार आहे आपलं आचरण आणि दुसरा प्रकार आहे आपले श्वास. त्या श्वासामध्ये सुरू असलेलं सोहमचं अनुसंधान. हे दोन्हीही पाय जेव्हा साधक साधन मार्गावरती जाऊन पूजतो, म्हणजे त्याचं पूजन करतो, त्यावेळी पादसेवन भक्ती होते. अंतरामध्ये तो जेव्हा शांत होतो, आपल्या स्वरूपाच्या दिशेनं प्रवास करायला लागतो, तेव्हा पादसेवन भक्ती होते. आपण पहा, जंगलातून पायवाटेनं जात असताना वाटेत काही आलं तर आपण काठीनं बाजूला करतो, रस्ता पायानं साफ करतो आणि मग पुढची पावलं टाकतो. तसंच पादसेवन भक्तीमध्ये साधक वाटेत आलेल्या कामक्रोधादी षड्रिपूंना बाजूला करून आपल्या आत्मानुसंधानाच्या वाटेवरती स्थिर राहतो. पहा, इथे सुद्धा अनुसंधानाविषय आला, म्हणजे अनुसंधानाशिवाय पादसेवन जमू शकत नाही.
मुक्ताबाई एका अभंगामध्ये म्हणतात, काम क्रोध सर्व कर्म दंडिले बळे, सूत्र धरुनी मध्यभागी वरी चालिले. निर्गुणाचा संग मला आजी जाहला, पूर्व दिशे भानु जसा आत उगवला. हे जे जीवनाचं सूत्र धरून वर गेले असं मुक्ताबाई म्हणतायत, ते सूत्र आहे आपल्या सुषुम्ना नाडीमध्ये, आणि त्या वर गेल्या म्हणजेच चिदाकाशात सहस्रदळ स्थानामध्ये आपल्या आत्मस्वरूपाकडे गेल्या. मुक्ताबाई म्हणतायत, कामक्रोधादी षड्रिपूंना मी बळानं दंडण केलं. म्हणजेच काय, तर आत्मनिवेदन भक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी सद्गुरू पादसेवन ध्यानमार्गानं नाममार्गानं केलं. लक्षात घ्या, आपल्याला आपल्याच आत शिरायचं आहे आपल्याला ओळखण्यासाठी. मग शत्रूसुद्धा आतच बसलेले आहेत, त्यामुळे त्यांना बाहेर करून बाजूला करून स्वरूपापर्यंत पोहोचावं लागतं. अशी ही शांत सद्गुरुपदिष्ट मार्गानं ध्यानामध्ये जाण्याची साधना म्हणजे पादसेवन भक्ती आहे. समर्थ म्हणतात, अध्यात्म श्रवणापासून सुरू झालेला प्रवास अनुग्रह प्राप्त करून घेऊन पादसेवनापर्यंत येतो आणि मग आत्मनिवेदन घडून येतं, म्हणजे त्याचं त्यालाच तो ओळखतो. हे कशामुळं घडतं? समर्थ शब्द वापरतात, सद्गुरु प्रसादे. अतिशय प्रासादिक शब्दांनी समर्थांनी सांगितलं की केवळ सद्गुरु कृपेनं, त्यांच्या अनुग्रहानं, त्यांच्या प्रसादानं हे घडून येतं, अन्यथा हे घडणं केवळ अशक्य आहे. याच्या पुढेही जाऊन समर्थांनी उपदेश केलाय, आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी. तो सर्व भाग आपण उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.